आतमध्ये आमच्याकडे कामगार आलाय बघा, रेती खडीचं काम करतो सिमेंटमध्ये आणि टोपी बिपी घालून मस्तपैकी बसलेला आहे. कोण आहे हा? अरे कपडे घालून कोण आहे? मी आडीवरच गेलो ना, समजलं ना. कामगार कोण आलाय घरी? कोण आहे? हॅलो, हाय, कसा आहेस?
हाय, मी बरं आहे, तुम्ही?
कामाला जातोस तू?
हां.
हा, मस्त रे. बघा एकदम कामगार आहे, झालेला आहे तयार. त्याला डबा भेटलेला आहे, बाटली भेटलेली आहे आणि कामगारांची टोपी, मास्क वगैरे सर्व भेटलेलं आहे. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, बघताय ना, बघायलाच पाहिजे. aalamaharaja. मित्रांनो, आपण कामगारांचे फॉर्म भरलेले आहेत. सरकारमार्फत कामगाराचे फॉर्म भरण्यासाठी ग्रामपंचायतमध्ये फॉर्म आले होते, ते आपण भरले आहेत. आणि ते भरल्यानंतर रत्नागिरीला येऊन ते पावती घेणं, फोटो काढला जातो. वायंगणकर फर्निचर म्हणून आहे, वायंगणकर फर्निचरच्या वर पहिल्या माळ्यावर फोटो आपल्याला पावती दिली जातात. पावती दिल्यानंतर वर जाऊन आपले फोटो काढले जातात भांड्यांसकट. आणि ती भांडी आपल्याला लगेच दिली जात नाही, आपल्याला चार पाच दिवसाचा वेळ दिला जातो आणि आपल्याला सांगितलं जातं की गोडाऊनला जा. आणि गोडाऊनला मग आपण आलेलो आहे. बघा माझ्या पाठीमागे गोडाऊन दिसतंय, त्या गोडाऊनला आता आपल्याला भांडी भेटणार आहे. तर ती कामगारांना कुठची भांडी भेटणार आहे तर मी थोड्याच वेळात दाखवतो. आपल्याला सरकारने दिवाळीचं गिफ्ट दिलेलं आहे. पहिल्या नवरात्रीचा आज पहिला दिवस आणि आपण भांडी घ्यायला इथे आलेलो आहे. बघूया आपल्याला कुठची भांडी मिळत आहेत ती. चला आता आता आपण आत जायचं आहे बघायला आपल्याला कोणती भांडी भेटणार आहे. तर आपण येताना गाडी आणली आहे आपली स्वामींची. आणि आतमध्ये बघा काय काय किट दिलेलं आहे ते मी दाखवतो तुम्हाला.
टिफिन डबा, चटई,
टिफिन डबा आहे, चटई आहे,
टॉर्च आहे,
टॉर्च आहे, आमची बाटली आहे, शूज आहेत, बूट आहे, टोपी दिलेली आहे, सेफ्टी एक बॅग दिलेली आहे.
बिसलेरी बॉटल आहे, बूट आहे आणि कॅप आहे आणि बॅग.
अशा तऱ्हेने सर्व भांडी आहेत.
आणि ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये बेल्ट, सेफ्टी बेल्ट आहे.
हे बेल्ट आहे, सेफ्टी बेल्ट आहेत. आणि तसंच आतमध्ये बघू शकता तुम्ही, समर्थ आला आहे खास पेट्या घेण्यासाठी. ही एक संगीताची, एक माझी, आणि तसेच ही भांडी. तर लोक बघा कसे सामान घेऊन उभे आहेत, ज्यांनी त्यांनी टेम्पो मागवलेले आहेत. एकदम ग्रुप करून येतात. टेम्पो केला तर त्यांना परवडतो. सर्वांनी पाच सहा जणांनी एकत्र यायचं, टेम्पो करायचा आणि ते आपली वस्तू घरी न्यायची.
सर्व आपापल्या सामानाजवळ उभे आहेत. खूप अशी भांडी आहे बोलतायत, तर ती भांडी आपल्याला आता घरी जाऊन उघडायची आहे. तर बघूया आपण काय काय आहे त्या डब्यामध्ये. हाच तो डबा आहे. ही जाळी आहे,
हा.
ही मच्छरदाणी वाटतं,
हा तसंच आहे.
मच्छरदाणी काहीतरी भेटलेली आतमध्ये.
चादर आपण घेतो अंगावर ना, तसे हे बॅटरी आहे.
हम्म.
उन्हात उन्हात ठेवतो ना त्याचं पण चालू आणि उन्हात पण चालू होणार.
बघा ही बॅटरी भेटलेली आहे. आतमध्ये आपण बघूया एक एक सामान काय आहे. शूज भेटलेले आहेत, चांगल्यातले भारीतले शूज आहेत बघा, जाडजूड एकदम. आणि त्यांनी कपडे काढून ठेवलेत लगेच मी आल्या आल्या. एक जेवणाचा टिफिन आहे बघा. अशी खूप अशी भांडी आहेत आतमध्ये. हे हेल्मेट आहे, सेफ्टी हेल्मेट बोलतात त्याला. सेफ्टी बेल्टसुद्धा आहे आतमध्ये. एक चटई आहे बघा, चटई भेटली आहे, चटई भेटली आहे त्यामध्ये, चटईसुद्धा आहे. खूप असं सामान आहे आतमध्ये कामगारांसाठी. एक छोटी बॅग दिली आहे, त्याच्यावर लिहिलेलं आहे बघा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ विकास कल्याण. खूप छान अशी सुंदर बॅग आहे, कामगारांसाठी भेटलेली. असंच एक प्लास्टिकची पाण्याची बॉटल आहे आतमध्ये. आणि ती भांडी आता आपण खोलायची आहे, बघूया त्या भांड्यांमध्ये, त्या खोक्यामध्ये काय आहे. तर हा खोका बघा बाजूलाच आहे. तर आता आपल्याला त्या खोक्यामध्ये काय आहे ते बघायचं आहे. दोन असे बॉक्स आमच्याकडे आलेले आहेत पत्र्याचे, आणि ह्या मोठ्या खोक्यामध्ये आहेत भांडी. तर ती बघूया आता भांडी आतमध्ये काय काय आहे ती. चला तर मग.
कुकरचं माहिती.
तरी आपण आता आल्या आल्या खोलून बघितले सर्व भांडी, टाकी, टोप, डब्बे, मसाल्याचा एक डब्बा भेटलेला आहे, एक कुकर आहे, कढई आहे. खूप अशी छान छान भांडी दिलेली आहे. एकूण हे तीस नग आहेत. आणि जर ते दोन पकडले कुकरमधले डबे तर बत्तीस असे नग होतात. आणि मसाल्याच्या बारक्या आणखीन वाट्या जर त्याच्यात पकडल्या तर आणखीन ते वाढताय, तो बारका एक चमचा एक वाढतोय. बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस असे चाळीस नग होत आहेत. जर बघायला गेले तर तुम्हाला लहान मोठे पकडून असे सर्व चाळीस नग होत आहेत. आणि जर असे मोजायला गेले तर ते तुम्हाला तीसच नग भेटलेले आहेत. आणि सगळं हेवी आहे सामान, असं नाही आहे की हलकं सामान दिलेलं आहे तुम्हाला.
लाडक्या बहिणींसाठी आणि कामगारांसाठी एकदम. आणि खरोखरच लाडक्या बहिणींना आता पैसेसुद्धा भेटणार आहेत दिवाळीचे. तर लाडू करंज्यांसाठी कढई भेटलेली आहे तळण्यासाठी आणि छान डबेसुद्धा भेटले आहेत, ग्लासं भेटली आहेत, ताटं भेटली आहेत. खूप दिवाळी छान जाणार आहे आमची, मज्जा येणार आहे. लाडू करंज्या ठेवण्यासाठी नवीन नवीन डबे आलेले आहेत. तर मित्रांनो, आपण सर्व सामान घेऊन आलेलो आहे घरी. रात्री खूप रात्र झाली, म्हणजे आता वाजलेले आहेत सव्वा दहा झालेले आहेत आणि सव्वा दहा वाजता आम्ही घरी पोचलो. खूप अशी लाईन असते, आपल्याला कळ सोसावी लागते, त्या लाईनीत थांबावं लागतं, त्याच्यानंतरच हे जे काय आहे गिफ्ट ते तुम्हाला भेटतं सरकारने दिलेलं काम कामगारांसाठी. तर तुम्ही खरोखरच थांबून ते गिफ्ट घ्या. खूप सुंदर असं सरकारने तुम्हाला दिलेलं आहे आणि तुम्हाला त्याच्यामध्ये सेफ्टी बेल्ट, टोपी, म्हणजे आतमध्ये लागू नये हेल्मेट आहे, बॅटरी आहे, रात्रीचं जर तुम्ही काम करत असाल तर बॅटरी दिलेली आहे, सेफ्टी गार्डसाठी सेफ्टी बेल्ट दिलेलं आहे, सेफ्टी बेल्ट आहे आणि खूप अशी सामानं त्या पेटीमध्ये सुद्धा आहेत. म्हणजे सर्व सेफ्टी सामान आहेत, बुटं आहेत, खूप असं सेफ्टी सामान आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मच्छरदाणी आहे तीसुद्धा आहे आणि पाठी बघू शकता तुम्ही. हे लहान मोठी धरून सर्व चाळीस भांडी आहेत आणि खूप खूप मस्त दिवाळी आमची जोरात जाणार आहे. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.